IPL स्पर्धेच्या धर्तीवर अकलूज येथे डॉ. बी. आर. आंबेडकर चषक क्रिकेट स्पर्धा, 14 संघाचा सहभाग. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त IPL स्पर्धेच्या धर्तीवर अकलूज येथे डॉ. बी. आर. आंबेडकर चषक 2025 या माळशिरस तालुका प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही भव्य स्पर्धा 28 एप्रिल ते 4 मे 2025 या कालावधीत विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल, अकलूज येथे पार पडणार आहेत. या प्रथम वर्षीच्या स्पर्धेत तालुक्यातील 14 नामवंत संघांचा सहभाग असून क्रिकेट प्रेमींना उच्च दर्जाचे सामने पाहण्याची पर्वणी मिळणार आहे. स्पर्धेचे आयोजक डॉ. बी. आर. आंबेडकर चषक कमिटी असून त्यांनी या स्पर्धेचे उत्कृष्ट आयोजन केले आहे. विजेत्यांना खालीलप्रमाणे आकर्षक रोख पारितोषिके देण्यात येणार आहेत. प्रथम क्रमांक विजेत्याला एक दुचाकी गाडीसह 1,00,134 रुपये रोख, तसेच द्वितीय क्रमांकाला 60,134, तृतीय व चतुर्थ क्रमांकाला प्रत्येकी 30,134. विशेष पुरस्कार: विजेता संघास आकर्षक किट बॅग. ही स्पर्धा तालुका स्तरावर एक नवा आयाम ठरणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्तम क्रिकेटचा आनंद घ्यावा, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.